मातोश्रीला काय हनुमान चालीसा वाचायला येणारी बाया कुठे होती? मी सांगितलं होतं तेव्हा मातोश्रीच्या आतमध्ये घुसून दाखव, वीस फूट खाली जमिनीत नाही गाडले तर कळा. मी सांगितलं होतं मातोश्रीच्या आसपास पाऊल ठेवून दाखव, वीस फूट जमीन के अंदर नाही गाडले तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही. बाळासाहेब ठाकरेने घडवलेली अवलाद आहे. या अमरावतीवर बाळासाहेब ठाकरेंचं फार प्रेम होतं आणि अमरावतीकरांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम केलं. या अमरावतीने शिवसेनेचे आमदार निवडून दिले, अनंतराव गुड्यांसारखे खासदार निवडून दिले. पुरस्कार ते पळून गेले. मगाशी आपण सांगितलं ताई, कपाशीला भाव नाही, भाव नाही. दोन हजार चौदा साली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते तेव्हा सिलेंडर तीनशे नव्याण्णव तीनशे नव्वद रुपये होते. अच्छे दिन हा मोदी आला, आज चौदाशे रुपये सिलेंडर. मी तर नेहमी म्हणतो आम्हाला तुमचे अच्छे दिन नको, दोन हजार चौदाच्या आधीचे अच्छे दिन आम्हाला परत करा. दोन हजार चौदाच्या आधी आमचे दिवस, आमचं जीवन या देशाचं अत्यंत उत्तम चाललं होतं, ते आम्हाला परत करा. मला मिळाले पंधरा लाख. उद्यापासून बँकेत रांगा लावून पंधरा लाख घ्या. माझ्या बँकेत पंधरा लाख आलेले आहेत, ईडीने दिले मला. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, संत्र्याला भाव नाही. भाव आहे तो गद्दार आमदार आणि खासदार. पन्नास कोटी आणि खासदाराचा भाव शंभर कोटी, बरोबर ना? पण तुम्हाला भाव नाही, तुमच्या मालाला भाव नाही. आमदार जातो पहिला गुवाहाटीला, सुरतला, गोव्याला, प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस कोटी रुपये त्याच्या हातात ठेवले जातात. आणि या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं उत्तम चाललेलं सरकार ते ज्या उद्धव ठाकरेंनी अनेक वर्ष तुमची एखाद्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे काळजी घेतली, घेतली की नाही? कोरोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी तुमची काळजी घेतली की नाही? दोन लाखाचं कर्ज ताबडतोब माफ केलं, आठवतंय ना? असं असं हे उत्तम सरकार या गद्दारांना हाताशी पकडून भारतीय जनता पक्षानं.